धमकी दिल्यामुळे तिसंगी येथील खून, खुनातील दोन संशयित अटक तर एक फरार. कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी येथे काल घाटनांद्रे येथील सुनील शिंदे, वयवर्ष 28, राहणार घाटनांद्रे याचा अज्ञात व्यक्तीने डोक्यात दगड घालून खून केला होता. त्याचा तपास सुरू केला असता LCB विभाग सांगली यांना या खुनातील संशयित मालगाव रस्त्यावर असल्याची माहिती मिळाल्यावर सापळा लावून पकडले असता अभिजित सर्जेराव जांभळे, वयवर्ष 19, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज व विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते, वयवर्ष 35, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव अशी नावे सांगितली. खुनाच्या अनुषंगाने तपास केला असता विनायक मोहिते व सुनील शिंदे हे मित्र होते. विनायक मोहिते याचे पहिले लग्न झाले असतानाही त्याने शिंदे याच्या बहिणीशी लग्न केल्याने सुनील हा विनायक याला वारंवार धमकी देत होता. त्यामुळे जांभळे, मोहिते व त्याचा मित्र प्रभू परशुराम तळगडी या तिघांनी मिळून शिंदे याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचे सांगितले आहे. मोहिते व जांभळे यांना ताब्यात घेतले असून तळगडी हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार सचिन थोरबोले, विभागीय पोलीस अधिकारी जत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस हवालदार सागर लवटे, संदीप नलावडे, सोमनाथ गुंडे, अमर नरळे, सागर लवटे, नागेश खरात तसेच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल नागेश मासाळ, सिद्धेश्वर कुंभार व पथकाने ही कारवाई केली आहे. Artha Rajya News Marathi साठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.